जामखेड सौताडा राष्ट्रीय महामार्गावर इर्टिका गाडी पेटल्याने गाडीतच दोघांचा मृत्यू. गाडी डिव्हायडरवर आदळून पेट घेतल्याने दोघांचा जळून मृत्यू. जामखेड शहरातील बीड रोडवर नवले पेट्रोल पंप व नायरा पंपाच्या मध्ये रस्त्यात दुभाजकाचा अंदाज न आल्याने इर्टिगा कार धडकली. गाडीतील सीएनजी गॅसने पेट घेतल्याने गाडी व गाडीतील पोलीस कर्मचारी धनंजय नरेश गुडवाल वय 40 राहणार संगमनेर व महादेव शांताराम काळे वय 30 राहणार जामखेड या दोघांचा अक्षरशः जळून कोळसा झाला. सदर दुर्दैवी घटना दि. 24 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे सर्वात अगोदर घटनास्थळी पोहोचले असून यांनी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना माहिती दिली. तसेच अग्निशामक दल यांना पण ताबडतोब माहिती दिली. पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली. वैद्यकीय अधिकारी डॉ. सागर शिंदे घटनास्थळी दाखल. जामखेड नगरपरिषदच्या आयास शेख, विजय पवार, अहमद शेख या अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल एक तास पाणी मारले, मात्र तोपर्यंत गाडीने पूर्ण पेट घेतला होता. यावेळी प्रशांत शिंदे, सोमा काळे, दिगंबर चव्हाण, सूरज दादा पवार यांनी मदत केली. गाडीत जळून मृत्यू झालेल्यामध्ये जामखेड पोलीस धनंजय नरेश गुडवाल वय 40 व जामखेड शहरातील साईनाथ पान शॉपचे मालक महादेव काळे वय 30 हे होते. गाडीची दुभाजकाला जोराची धडक बसल्याने गाडीचा टायर घटनास्थळापासून 100 ते 150 फुटावर फेकले गेले. इर्टिगा गाडी अत्याधुनिक पद्धतीची असल्याने गाडी लांब झाली, त्यामुळे आतील दोन जणांना बाहेर पडता आले नाही. गाडीत भयानक प्रकारे आग भडकल्याने त्यांना बाहेर पडता आले नाही, त्यातच त्यांचा होरपळून मृत्यू झाला. पोलीस गुडवाल यांचा मोबाईल गाडीच्या बाहेर दुभाजकच्या बाजूला पडलेला पोलिसांना निदर्शनास आला. तो मोबाईल पोलिसांच्या चौकशी अंती तो मोबाईल आपल्याच पोलीस कर्मचारी याचा आहे असे लक्षात आले. सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस करत. 2 वर्षापासून जामखेड सौताडा राष्ट्रीय महामार्ग अपूर्ण काम असल्यामुळे बरेच अपघात होत असून बरेच जणांचा मृत्यू होऊन शेकडो लोक अंब झाले आहे. कालच महाराष्ट्र मीडिया टीव्ही चॅनलने याची बातमी दिली होती. घडलेल्या घटनेला ठेकेदारच जबाबदार आहेत असे मत सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. जळालेल्या मृत्यूदेहाचे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी शंशाद शिंदे यांनी घटनास्थळी शवविच्छेदन केले आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा बांधकाम विभागाचे ठेकेदार व अधिकारी यांच्याबद्दल नागरिकांमधून रोष निर्माण होत आहे. माहिती समजताच घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी विवेकानंद वाखारे, पोलीस निरीक्षक महेश पाटील, न्यायवैद्यकीय पथक दाखल. घटनेची माहिती समजताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी स्वतःची रुग्णवाहिका घेऊन एकटेच घटनास्थळी दाखल झाले. यावेळी गाडीमध्ये माणसाचा ओरडण्याचा आवाज येत होता, परंतु गाडीने भीकर पेट घेतल्याने गाडी जवळ जाता आले नाही. जामखेड प्रतिनिधी रमेश.
जामखेड बीड रोडवरील नवले पेट्रोल पंपाच्या शेजारी एक गाडीला अचानक आग लागली आहे. त्यामध्ये एका माणसाचा बहुतेक प्रॉब्लेम झालेला दिसतोय. जोरजोरात आवाज होत आहेत. जामखेड जिल्हा अहिल्यानगर, बीड रोड, संजय कोठारी.